लोकसभा आणि विधानसभा निवडणूक जिंकून महाविकास आघाडीचा टांगा पलटी केला असून आता महाविकास निवडणूक जिंकून त्यांचे घोडे देखील फरार करायचे असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. kalyan पूर्वेतील दादासाहेब गायकवाड क्रीडांगणात आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात ते बोलत होते. kalyan डोंबिवलीतील राजकीय वातावरण चांगलेच तापत असून काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्याचे माजी जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, माजी नगरसेविका जान्हवी पोटे यांच्यासह मनसेला जय Maharashtra करीत कौस्तुभ देसाई आणि माजी नगरसेविका कस्तुरी देसाई यांनी देखील शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते kalyan पूर्वेत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस, मनसे, उद्धव बाळासाहेब ठाकरेमधील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितले की kalyan डोंबिवली एक से बढ़कर एक टीम असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम असून या टीममध्ये सचिन आलाय. महायुतीची ही टीम जिंकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी, या भागाचा विकास करण्यासाठी शिवसेनाशिवाय पर्याय नाही. शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. लोकसभा, विधानसभा निवडणूक जिंकून महाविकास आघाडीचा टांगा पलटी झाला असून महापालिका निवडणूक जिंकून त्यांचे घोडे फरार करायचे आहेत. कोणीही आलं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींचा भाऊ ही ओळख सर्व पदांपेक्षा मोठी आहे. कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणारा एकनाथ शिंदे असून या भागातील प्रश्न सोडविण्याचे काम करायचे आहे. अनेक विकास कामे सुरू आहेत. कोणी कितीही शिव्याशाप दिल्या, टोमणे मारले तरी तिकडे लक्ष न देता लोकांची कामे करायची आहेत. केडीएमसी क्षेत्रातील विकास कामांसाठी निधी कमी पडणार नाही असे आश्वासन दिले.
सेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे सचिन एक लढवय्या कार्यकर्ता आहे, लढणारा आहे आणि नेहमी गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं, पण जिथं काम केलं तिथं प्रामाणिकपणे काम केलं आणि नेहमीच त्याने सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या बरोबर सलोख्याचं नातं निर्माण केलं, जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं आणि या भागामध्ये तसं बघायला गेलं तर निवडणुकांपुरतं आपण पक्षीय राजकारण करतो, परंतु निवडणुका संपल्या की सगळेजण हातात हात घालून या ठिकाणी विकासाच्या कामामध्ये एकत्र येत असतात. kalyan डोंबिवलीत आता आपल्याकडे एकसे एक बडकर बॅट्समन आहेत, धोनी आहे, विराज आहे, रोहित आहे, सूर्यकुमार आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम ऑलराऊंडर आहे, चौकार षटकार ठोकणारी आहे, विरोधकांची दांडी गुल करणारी आहे आणि आता सचिन आलेला आहे.
आणि म्हणून आता ही जी काही टीम आहे, ही टीम येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीची टीम जिंकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून सचिन पोटे यांचं मी स्वागत करत असताना एक लढवय्या कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आलेला आहे. तसं बघायला गेलं तर त्याचं जे काय 80% समाजकारण, 20% राजकारण हा त्याचा पिंड आपण पूर्वीपासून पाहिलेला आहे. शिवसेनेमध्ये देखील आपण 80% समाजकारण, 20% राजकारण बाळासाहेबांनी दिलेला मूलमंत्र पुढे घेऊन जातोय. आणि तशाच प्रकारचं काम गेले अनेक वर्ष सचिन पोटे यांनी केलेलं आहे. आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत. 15 जानेवारीला निवडणुका आहे. 15 जानेवारीला आपल्याला गुलाल उधळायचंच आहे, फटाके फोडायचे आहेत. आता लोकसभा जिंकून, विधानसभा जिंकून महाविकास आघाडीचा टांगा पलटी झालेला आहे. आता महायुतीने महापालिका जिंकून त्यांचे घोडे फरार होणार आहेत आणि टांगा पलटी घोडे फरार सचिन पोटे आल्यामुळे अजून या भागामध्ये जे आहे एक बळ ताकद शिवसेनेला या ठिकाणी मिळेल.
Bureau report, Janshakti, Kalyan.